कुणी आयरा गैरा न खैरा उठून म्हणे माझी शिवसेना आहे हे काही भ्रमात राहू नका धनुष्यबान जरी नसला तरी मशाल बी काही कमी नाही बेगा मे शादी मे अब्दुल्ला दिवाना अशी परिस्थिती या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांची बी झालेली आहे बघा आज परभणी लोकसभा मतदारसंघातील सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या वतीने मी आज या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलाय आणि उमेदवारी अर्ज दाखल करताना लोकांचा कसा उत्स्फूर्त प्रतिसाद होता हे आपण उघड्या डोळ्याने सर्वांनी बघितलं आहे त्यामुळे परभणी जिल्हा हा शिवसेनेचा वाले किल्ला होता आहे आणि उद्या राहणार आहे यामध्ये कुठलंही दोमत नाही जे लोक काल म्हणत होती की मोदीच्या नावावर पाण्यावर दगड तरतात आणि हे मोदीच्या नावावर नाही तरत एकोणीसशे एकोणनव्वद पासून हे शिवसेनेच्या नावावर तरतात हे म्हणणाऱ्याने जरा आत्मपरीक्षण करावं आजचा जलसेला बघितला तर तुम्हाला लक्षात येईल की हे शिवसेनेची देण आहे ही बाळासाहेब ठाकरेंची देण आहे ही उद्धव ठाकरेंची देण आहे आणि शिवसेना ही ठाकरेंची आहे त्यामुळे कुणी आयरा गैरा नत्तू खैरा उठून म्हणे माझी शिवसेना आहे हे काही भ्रमात राहू नका मतदार राजा जागरूक आहे उद्या निवडणुकीत तुम्हाला दाखवून देईल ही शिवसेना कोणाची ठीक आहे ठेविले अनंत तैसेची राहावी चित्ती असू द्यावे समाधान आलेल्या प्रसंगाला समोर जायची तयारी ठेवली पाहिजे धनुष्यबान जरी नसला तरी मशाल बी काही कमी नाही आणि बदलत्या समीकरणानुसार मशाल बी आपल्यासाठी अत्यंत महत्वाची आहे ठीक आहे आपल्यावर अन्याय झालाय आपला धनुष्यबाण हिरावून घेतलाय आज न उद्या ते आणखी मिळेल अशी अपेक्षा करू पण आज मशालच्या चिन्हावर या ठिकाणी निवडणूक लिहू आणि जिंकून दाखवू तुका म्हणे पाहिजे जातीचे ड्यागाबायचे काम नव्हे उद्धव ठाकरे हे कसलेलं पैलवान आहे बाळासाहेबांच्या वंशज आहे विरोधकांशी मित्र पक्षाशी कसे वागणूक द्यावी कशी वागणूक त्याच्याशी घ्यावी हे जाणणारा नेता आहे भाजपवाल्याला कधीही त्यांनी त्यांच्या काळामध्ये कधी झुकून लुडबुड करू दिली नाही आणि ज्या दिवशी केली त्या दिवशी बाजूला निघाले मग हे आम्हाला संपवण्याचा घाट घातला पण आज घाट घालून हेच बेजार आहेत चार चार पाच पाच पक्ष गोळा करून सुद्धा ह्यांना लोकसभेच्या निवडणुका मागच्या वेळा जिंकता येत नाहीत अशी परिस्थिती सध्या देशाची आहे आपल्या राज्याची आहे त्यामुळे हे बेरा बेगा मे शादी मे अब्दुल्ला दिवाना अशी परिस्थिती त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांची बी झालेली आहे शिवसेना घेऊन ते गेले आता टिकवण्याचा मोठं आव्हान समोर आहे ज्या परभणी जिल्ह्यानं शिवसेनेला धनुष्यबाण दिला ज्या परभणीनं शिवसेनेला राजकीय पक्ष म्हणून मान्यता दिली त्या परभणी जिल्ह्यातला उमेदवार सुद्धा शिंदेगड शिवसेनेकडे घेऊ ना शकला नाही याच्यापेक्षा आणखीन काय दुर्दैव असू शकतात आता महाविकास आघाडीचा मी काही एवढा काय अभ्यास केलेला ना नाही सगळ्या देश राज्य पातळीवरचा पण निश्चित भारतीय जनता पार्टीपेक्षा जास्त जागा जिंकेल एवढा आत्मविश्वास त्यांच्यासोबत ज्यांनी विश्वास ठेवून गेले त्यांचा किती विश्वास सार्थकी ठरतो यात येणारा काळ आपल्याला दाखविल एकाचा तर गळबळी कृपाल तोमाने साहेबांचा त्याला म्हणलं ते दिले विमान खाडून ऐकलं नाही बाबा गेल्या ते लढले पाहिजे हो असं माझं मते मित्र आहे माझ्या जवळचा वाशी आहे तर भाजप त्यांना मिळून जाईल की काय तुमची अवस्था आहे गवळी गवळी पाच वेळ आलास गवळी पाच वेळा निवडून आला म्हणाल ना तुम्हाला तुम्ही जे पेरलंय ना तेच उगवणार आहे घऊ पेरल्यावर घाऊच उगत नाही उगत तुमच्यामध्ये जे अहंकार होता ज्या अहंकारानं तुम्ही बाजूला सरकलात का मजबुरी पोटी गेलात का लाचारी पोटी गेलात की काय ठरवणार मुख्यमंत्र्यांबाबत असून कडे आपण मुख्यमंत्र्यांविषयी काय बोला एवढे मोठे माणसं दोन हजार चार ला सोबत आम्ही आमदार निवडून आलो पण ते मुख्यमंत्री झाले मी आणखी इथंच आहे <laughs> निवडणूक निवडणुकीमध्ये प्रचार करताना त्यांना काहीतरी मुद्दा लागतो विरोधकाच्या विरोधाला काहीतरी विरोधक विरोध करायचा विरोधकांवर काहीतरी तोंड सुख घ्यायचं हे त्यांचं राजकारण ह्या गोष्टी चलत असतात पण आम्ही त्यांच्यावर काही आरोप केले नाहीत आम्ही सत्यता समोर ठेवूनच बोललो आम्ही जे केले तेच सांगितले भविष्यात आणखी बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या केल्या आम्ही ते उसळ्या आम्ही एक पत्रक काढून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू जनतेपर्यंत परंतु काल दोन दोन उपमुख्यमंत्री येऊन सुद्धा या मंडपामध्ये सगळ्या खुर्च्या रिकाम्या होत्या अशी परिस्थिती होती सुदैवानं तुम्ही खुर्च्या दाखवल्या नाही त्या जर दाखवल्या असत्या तर दोन उपमुख्यमंत्री सभेला जाऊन काय अवस्था झाली ही बघितली असती त्यांनी जनतेनं तर कळाली असती परंतु ठीक आहे आजचं तरी किमान सगळं दाखवा म्हणजे कालचं आजच्या ती अनालिस्ट बरोबर होईल तुम्ही थी। पाहत आहात विस्टा न्यूज मराठी